Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सरकारी नोकरीच्या शोधामध्ये असलेल्यांसाठी नोकरीची सुवर्ण संधी आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत विविध पदांसाठी भरती केली जाणार आहे. यामध्ये फिजिशियन, प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, ई एन टी तज्ज्ञ अशा विविध पदांच्या एकूण पासष्ट रिक्त जागांची भरती होणार आहे. पदांनुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकरिता मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहावे. उमेदवारांकरिता मुलाखती आठवड्यातील दर बुधवारी सकाळी अकरा वाजता मुलाखती आयोजित करण्यात येत आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेद्वारे फिजिशियन, प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, ई एन टी तज्ज्ञ या पदांसाठी भरती आयोजित केली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत अंतर्गत एकूण पासष्ट जागांसाठी भरती होणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत होणाऱ्या भरतीसाठी पदाच्या आवश्यकतेनुसार उमेदवाराकडे शैक्षणिक पात्रता असावी. या पदासाठी अर्ज भरण्यासाठी वयोमर्यादा सत्तर वर्ष आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत अंतर्गत भरती केल्या जाणाऱ्या पदांकरिता निवड प्रक्रिया मुलाखतीच्या आधारावर केली जाईल. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत भरतीसाठी उमेदवारांकरिता मुलाखती आठवड्यातील दर बुधवारी सकाळी अकरा वाजता मुलाखती आयोजित करण्यात येत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.